नमस्कार, मी शांतीलाल रेडे पाटील. आपण पाहताय Shripur Warta News. माढा मतदारसंघाचे दमदार आमदार माननीय श्री अभिजीत आबा पाटील यांच्या समवेत आज आपण आहोत. माढा मतदारसंघातील ज्या काही समस्या आहेत किंवा काही अडचणी आहेत त्या विविध विषयावरती आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आबा, सर्वप्रथम आमच्या Shripur Warta News चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
तर पहिला प्रश्न असा आहे की आपण मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये पाठिंबा दिलात आणि त्यामध्ये हजारोच्या संख्येनं आपण कार्यकर्ते घेऊन दाखल झालात. जसं आपण त्या ठिकाणी दाखल झालात तसं माढा मतदारसंघातील जो मराठा समाज आहे यांच्यामध्ये एक चर्चा सुरू झाली की त्यांनी जे आपणाला जे मतदान केलेलं आहे ते मतदान एक योग्य दिशेने गेलं आणि त्यांना त्याचा अभिमान वाटतो आहे, त्याबद्दल काय सांगा?
नाही, महत्त्वाचं आपण बघितलं असेल तर मनोजदादा जरांगे पाटील साहेबांचं जे आंदोलन सुरू आहे या आंदोलनाला एक लोकप्रतिनिधी या नात्यानं त्या ठिकाणी त्यामध्ये सामील होणं आणि या मागणीसाठी आपण देखील सामील असणं ही एक कर्तव्य जबाबदारी म्हणून त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे त्यात सामील होतो. मनोजदादा जरांगे पाटलाची सरकारने अंत न पाहता लवकरात लवकर याच्यावरती त्या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा त्या ठिकाणी तडीस न्यावा आणि जेणेकरून हा संघर्ष टाळावा अशी मला त्या ठिकाणी वाटतं. एका बाजूला सरकारनं त्या ठिकाणी तिथली दुकानं वगैरे बंद केल्यामुळं गावोगावी लोकं त्या ठिकाणी जेवणाची पाण्याची सगळी सोय त्या ठिकाणी गावात अख्ख्या महाराष्ट्रातनं त्या ठिकाणी मुंबईला पोहोचवत आहेत आणि मग खऱ्या अर्थानं अन्नदाता असणारा शेतकरी कुटुंबातील हे समाज आज मुंबई जगवू शकतो हे देखील त्या ठिकाणी आज आपल्याला प्रत्यय आल्यासारखं वाटतं आणि सरकारने अंत न पाहता लवकरात लवकर याचा तोडगा काढावा.
मनोजदादांचा आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, परंतु प्रशासन पाहिजे तितक्या स्वरूपात त्या उपोषणाला गांभीर्याने घेत नाही, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, <clears throat> उपोषणाला सरकारच्या बाजूनं शिंदे समिती येऊन गेली, बैठका सुरू आहेत, योग्य तोडगा त्या ठिकाणी वेळेत निघणं आवश्यक आहे. आता अंत न पाहता त्या ठिकाणी लवकरात लवकर तोडगा काढणं सरकारनं प्रायोरिटीवरती यावरती काम करणं आवश्यक होतं. एक तर एकोणतीस तारखेला उपोषणाला बसण्याआधीच त्या ठिकाणी शिष्टमंडळ जाऊन भेटून जर त्याच्यावर तोडगा निघाला असता तर एवढा उद्रेक झाला नसता. आज देखील वेळ गेली नाही, लवकरात लवकर तोडगा काढावा.
प्रसारमाध्यमांशी लक्ष्मण हाके हे बोलत असताना त्यांनी आपलं वैयक्तिक नाव घेतलं की अभिजीत पाटील यांनी आरक्षणाविषयीची भूमिका स्पष्ट करावी, नाहीतर ओबीसी समाज त्यांच्यावरती बहिष्कार टाकेल, असं काय, त्याबद्दल काय सांगाल?
माझं म्हणणं एवढंच आहे की आपण जर बघितलं की मराठा समाजाचं आंदोलन आहे त्यामध्ये मी सामील आहे. धनगर समाजाचं आंदोलन होतं त्यावेळी चौंडीला उपोषणकर्ते बसले होते, तिथं जाऊन देखील पाठिंबा देण्याची भूमिका घेतली. पंढरपूरमध्ये देखील सहा उपोषणकर्ते बसले होते, त्यात देखील आम्ही सामील होतो. आज लिंगायत समाजाचं त्या ठिकाणी आरक्षणाची मागणी आहे, त्या ठिकाणी महादेव कोळी समाजाची मागणी आहे, आज मुस्लिम समाजाची आरक्षणाची मागणी, ज्या ज्या समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या आहेत त्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून सामील होणंही माझं कर्तव्य आहे. त्यामुळं आज आपण कुठल्याही अशा चुकीच्या वक्तव्य करून यांच्या वक्तव्याला मला वाटत नाही की तेवढं महत्त्व देण्यासारखं आहे. मुळामध्ये या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम ते करतायत. आरक्षणाच्या लढ्यामध्ये प्रत्येक समाज आपापली भूमिका मांडते आणि याचं उत्तर सरकार देणार आहे. त्यामुळं हे डायव्हर्जन करण्याचं काम होते, याच्यावर दुर्लक्ष केलेलं चांगलं.
माळशिरस तालुक्यातली जे चौदा गावं या ठिकाणी माढ्याला जोडले गेलेत, गेले वीस वर्ष झाले त्या माळशिरस तालुक्यातील चौदा गावावरती खऱ्या अर्थानं अन्याय होतोय, कारण कोणताही विकास निधी त्या ठिकाणी मिळत नाही. परंतु आता आपण या ठिकाणी आमदार झालात तर त्या चौदा गावांसाठी काय तरतूद करता येईल का आपल्याला?
नक्कीच चौदा गावातल्या आत्ता मी खासदार साहेबांशी पण मागच्या आठवड्यामध्ये आम्ही बसल्यानंतर चर्चा झाली की चौदा गावातल्या सगळ्या समस्यांसाठी आम्ही एक जनता दरबार त्या ठिकाणी खासदार साहेबांनी मी मिळून घेतोय आणि तिथले सगळे प्रलंबित जे प्रश्न आहेत, आज आपल्याला देखील माहिती आहे की सरकार निवडणुकीपासून लाडक्या बहिणीत अडकलं आहे. सरकारच्या आत्ता त्या ठिकाणी येणाऱ्या काही महिन्यामध्ये त्या ठिकाणी विकास निधी मिळेल आणि त्या विकास निधीनंतर त्या ठिकाणी आपल्याला विकास कामावरती निधी खर्च करता येईल आणि तो मिळाल्यानंतर प्रायोरिटीनं आम्ही त्या ठिकाणी तिथं करण्याचं काम करू.
पंढरपूरमधील रस्त्याची अतिशय दुरावस्था आहे. करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध होतो, परंतु अंतर्गत रस्ते पाहिलं किंवा शहरालगतचे जरी रस्ते पाहिलं तर त्या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचा या ठिकाणी सुविधा उपलब्ध नाहीत. रस्त्याची अतिशय दुरावस्था आहे. त्याबद्दल आपण काय सांगू शकता आबासाहेब?
महत्त्वाचं आपण बघितलं जसं आत्ता आपल्याला अनुभव आला, मगाशी आपण सांगितलं की पांढरा शर्ट आता आमचा मळकट झाला, म्हणजे पंढरपूर हे राज्याचं आर्थिक राज्याचं धार्मिक त्या ठिकाणी स्थान आहे आणि एवढं मोठं स्थान असताना इथं आर्थिक त्या ठिकाणी मोठी मदत प्रत्येक वारीत असेल, त्या ठिकाणी दोनशे कोटीचं बजेट असेल, हे देखील असताना विशेष निधी देखील येतो, तरी देखील आज रस्त्याची अवस्था आणि ही जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी इथं होत असलेल्या निधीचा अपहार होतो आणि त्या ठिकाणी क्वालिटी काम होत नसल्यामुळे या गोष्टी त्या ठिकाणी समस्या मोठ्या प्रमाणात आपल्याला जशा व तशा पंढरपूरवासियांना देखील होत आहेत. उद्याच्या काळामध्ये इथं परिवर्तनाची लाट आहे आणि त्या परिवर्तनामध्ये यामध्ये आपल्याला जे विकास कामं आवश्यक आहेत लोकांच्या मनातली ती करण्यासाठी पुढच्या काळामध्ये आम्ही पुढाकार घेऊ.
स्थानिक स्वरांच्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आपली मोर्चेबांधणी सुरू आहे का?
नक्कीच एक लोकप्रतिनिधी म्हणून मला माझ्या मतदारसंघातील सगळे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका जे जे माझ्या कार्यक्षेत्रामध्ये येतात त्या सगळ्यांशी बैठका बसणं आणि त्याच्यातून नवीन काही चेहरे, नवीन इच्छुक असणारे या सगळ्यांशी संवाद सुरू आहे. उद्याच्या निवडणुकीचं आत्ता वार्ड रचना सुरू आहे, काही ठिकाणी गटगणना रचना चालू आहे, त्याच्यावर हरकती चालू आहे. त्या हरकती झाल्यानंतर आरक्षण पडतील, आरक्षण झाल्यानंतर मग आपल्याला स्पष्ट चित्र होईल आणि त्यानंतर आप आम्ही त्याची तयारी सुरू आहे. ही येणाऱ्या निवडणुकीला सगळेजण आम्ही ताकदीने सामोरे जाऊन ते जिंकण्यासाठी आम्ही आणि जिंकू असा आम्हाला विश्वास आहे.
आपल्या राजकीय क्षेत्र कारकिर्दीतील सर्वात मोठा विजय आणि सर्वात मोठे आव्हान कोणते होते?
माझ्या ह्याच्यामध्ये बघितलं तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आणि विठ्ठल कारखाना निवडून आल्यानंतर तो कारखाना यशस्वी चालवणे आणि ते यशस्वी चालल्यामुळे विधानसभेमध्ये आमदार म्हणून मला संधी मिळाली.
माढा मतदारसंघाला एक आदर्श मतदारसंघ बनवावा यासाठी आपली काय ध्येय धोरणं असतील?
माढा मतदारसंघामध्ये आदर्श बनवण्यासाठी या मतदारसंघातील पोलीस स्टेशनमध्ये नाहक आणि खोट्या केसेस होणे बंद झालं पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करतो की तोडगा काढून त्या ठिकाणी नाहक त्रास होणार नाही. दुसरं, इथला कायदा सुव्यवस्था देखील तसा मजबूत राहिला पाहिजे, ज्याच्यामध्ये माझ्या मायमाऊली सुरक्षित असल्या पाहिजे आणि अवैध धंदे जे करतायत त्याच्यावरती त्या ठिकाणी आळा बसला पाहिजे. याचबरोबर आज जे रस्ते असतील, आज दाखले असतील, लोकांच्या विविध कामं आहेत, पांदन रस्त्याचा मोठा विषय आहे. आज ह्या रस्त्याच्या कामासाठी सरकारकडनं निधी खेचून आणून आपल्याला त्या दृष्टीनं आपल्याला हे काम करणं आवश्यक आहे. आणि हे काम झाल्यानंतर लोकांची जी खरी अडचण अडचण आहे ती सोडवत असताना इथं बँकिंगमध्ये लोन दिलं जात नाही, तर त्या बँकांकडनं लोन मिळवून देणं असेल, घरकुलाची त्या ठिकाणी आम्हाला यावर्षी भरपूर आलेत तर त्यासाठी जागा नाही तर ते जागा त्या ठिकाणी देणं, ज्या ज्या कृषी क्षेत्रातल्या योजना असतील, मनरेगा असेल, विहिरी असतील, जे ज्या सरकारच्या योजना आहेत त्या सरकारच्या योजना प्रभावीपणे शेवटच्या माणसापर्यंत पोचवणं आणि मग ह्या तालुक्याची, या मतदारसंघाची एकात्मता ठेवणं आणि सगळ्याला त्या ठिकाणी एकसंघ घेऊन पुढं जाणे ही या ठिकाणी आदर्श मतदारसंघ म्हणून आम्ही संकल्पना राबवतो.
माळशिरस तालुक्यातलं जे श्रीपूर गाव आहे आणि श्रीपूर आणि श्रीपूर परिसर, तेथील जो जो युवक वर्ग असेल तो कारखान्यावरती अवलंबून आहे आणि कारखान्याची सध्याची परिस्थिती पाहता पूर्वी कारखाने सहा महिने चालायचे, परंतु आताची कारखान्याची परिस्थिती पाहता तीन ते चार महिने चालतात. तर चार महिने कारखाना चालल्यानंतर त्या कामगारांवरती एक पाच महिने सहा महिने गॅप भेटतोय. तर एखादी छोटी एम आय डी सीचा प्रकल्प आपण श्रीपूर या ठिकाणी आणू शकताय का?
नाही, महत्त्वाचं आपण बघितलं तर त्या ठिकाणी आपल्याला जागा उपलब्धतेचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तिथं आपण त्या बाजूला सगळी बागायत जमीन आहे, त्यामुळं आपल्याला सरकारची जमीन त्या ठिकाणी उपलब्ध होऊन, आता शेती महामंडळाची जमीन आहे पण ती एम आय डी सीला देता येत नाही, टेक्निकली अडचण आहे. त्यामुळं औद्योगिक आणि शेती हा दोन भाग वेगवेगळे असल्यामुळं या ठिकाणी आम्ही जागेचा शोध घेतोय. जर आपल्याला योग्य प्रकारे जागा उपलब्ध झाली तर नक्की त्या ठिकाणी आम्ही एम आय डी सी करण्याच्या संदर्भात आम्ही प्रयत्नशील राहू.
माळशिरसमध्ये आपण एक बैठक घेतली होती, धैर्यशील भाई वगैरे सगळे होते. त्यामध्ये अवैध धंदे या ठिकाणी बंद करण्याचे आदेश हे आपण पोलीस प्रशासनाला दिले होते, परंतु अद्याप अवैध धंदे चालू आहेत.
आपल्याला आठवत असेल की आमसभेमध्ये याबाबतच्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. आता त्याच्यावरती त्यांनी आम्हाला ज्या सांगितलं आम्ही कारवाई केली. जरी आज आपल्याला कुठं जर असे आढळून आले तर त्या ठिकाणी मला संपर्क करा, मला सांगा, आम्ही लगेच तात्काळ त्यांच्यावर कारवाई करायला लावू आणि याला कोणालाही पाठीशी घालणार नाही.
धन्यवाद आबासाहेब. तर हे होते माढ्याचे दमदार आमदार अभिजीत आबा पाटील. यांनी माढा मतदारसंघाविषयी विकासाची कामे असतील किंवा माळशिरस तालुक्यातील जी काही चौदा गावे आहेत त्या चौदा गावांचा विकास कशा पद्धतीने करता येईल त्याविषयी आणि पंढरपूरमधील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक असतील किंवा रस्त्याची व्यवस्था असेल अशा अनेक विषयावरती त्यांनी अतिशय चांगल्या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये आपणास या ठिकाणी माहिती दिली. Shripur Warta news channel news चॅनलसाठी शांतीलाल रेडे पाटील, पंढरपूर.